तर आता वळतोय मुंबईकडे. मुंबईसह राज्यातील तेरा लोकसभा मतदारसंघांमध्ये आज सकाळपासून मतदानाला सुरुवात झाली असून मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईकर मतदान केंद्रावर जात मतदान करत असलेलं असल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. तर मुंबईतील दादरमधील एका मतदान केंद्रावर सकाळी त्र्याण्णव वर्षाच्या आजी मतदानासाठी आल्या होत्या. त्यांनी मतदान करत तरुणाईला एक नवा संदेश दिलेला पाहायला मिळाला आहे. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
राज्यातील अतिशय महत्त्वाच्या जवळपास तेरा जागांचं अंतिम टप्प्यातलं मतदान जे आहे ते आज पार पडतंय. अगदी सकाळपासून मोठ्या रांगा ज्या आहेत त्या मतदान केंद्रावरती लागलेल्या आहेत. आपण आता मुंबईमधील दादरमधील एका मतदान केंद्रावरती आहोत. तिथे अगदी वयस्करांपासून तरुणाई जी आहे ती सकाळच्या सुमारास मतदानासाठी आलेली पाहायला मिळते आणि त्यांच्या माध्यमातून जे आहे ते मतदानाचा हक्क बजावला जातोय आणि संदेश देखील ही सगळी वृद्ध लोक जे आहेत ते देताना पाहायला मिळत आहेत. एका मतदान केंद्रावरती जवळपास त्र्याण्णव वर्षांच्या आजी ज्या आहेत त्या आलेल्या आहेत आणि त्यांनी त्यांचा मतदानाचा हक्क बजावलेला आहे. आजी, तुमचं वय एकदा प्रेक्षकांना सांगा, तुम्ही कितवं वय आहे, किती वय आहे तुमचं?
वय वय काय
आणि मत नाईन्टी थ्री.
त्र्याण्णव नाईन्टी थ्री.
अच्छा, म्हणजे या वयात सुद्धा तुम्ही घराच्या बाहेर पडलेला आहात, मतदान करताय, नेमका काय संदेश देताय तुम्ही लोकांना?
काय म्हणाले?
संदेश काय देत आहे? काय नाही, लोकसभेची जी निवडणूक आहे ती सर्वांनी मतदान केलंच पाहिजे.
हा, अच्छा
सर्व मी आव्हान करतो की सगळ्यांनी मतदान जरूर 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 करा.
अच्छा, नक्कीच. कारण का या त्र्याण्णव वर्षाच्या आजी हातामध्ये काठी घेत, काठी टेकवत टेकवत सकाळी सकाळी या मतदान केंद्रावरती आलेल्या आहेत आणि त्यांच्या माध्यमातून जो आहे तो मतदानाचा संदेश दिला जातोय की त्र्याण्णव वर्षी जे आहे ते मी घराबाहेर पडून मतदान करते, त्यामुळे सगळ्यांनी मतदान करण्याचं आव्हान जे आहे ते आजींच्या माध्यमातून दिलेलं पाहायला मिळतंय. आज सकाळपासून मोठ्या प्रमाणामध्ये जे आहेत ते नागरिक, मुंबईकर जे आहेत ते घराबाहेर पडून मतदान करतायत आणि मतदानाचा हक्क जे आहे ते बजावताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे मुंबईतील या अंतिम टप्प्यातील मतदान जे आहे ते नेमकं किती टक्के होतंय त्यांच्या माध्यमातून आपल्याला समजेल की किती लोक जे आहेत ते घराबाहेर पडतायत आणि मतदानाचा हक्क बजावतायत. कॅमेरा पर्सन इम्तियाज सह रोहन कदम, Jai Maharashtra News, मुंबई.